सहा सात आठ नऊ आणि दहा ज्यांचा क्रमांक तिसरा लागलेला आहे बघा क्रमांक तिसरा तिसरा क्रमांक ज्यांचा आहे कोणी माग बघायचं नाही सगळ्यांनी पुढे बघायचंय क्रमांक तिसरा ज्यांचा लागलेला आहे आहेत क्रमांक दुसरा ज्यांचा लागला आहे कोणी मागे बघायचं नाही क्रमांक दुसरा ज्यांचा लागलेला आहे है। त्या आहेत <laughs> अख्ख्या जगात एकमेव संदीप पाटील असेल की एवढ्या महिलांना शांत बसून ठेवलंय काय कंट्रोल असेल बघा वॉस आणि एवढ्या महिलांना शांत बसून ठेवायचं चेष्टा नाही त्याचं कारण असं की आता ज्यांचा क्रमांक दुसरा लागलाय ते ऐकण्यासाठी तुम्ही दुसरा लागलाय ते आहेत त्या इथेच आहेत आणि त्या आहेत क्रमांक दुसरा ज्यांचा लागलाय आणि ज्यांचा क्रमांक पहिला लागलेला आहे को पहला लग त्या आहेत आणि त्या आहेत गुलाबी साडी क्रमांक पहिला लागला आहे त्या आहेत क्रमांक दोन सगळ्यांना जोर टाळ्यावर आईंना आईना विनंती करतो की आपण आपल्या शुभ असते या ज्या तीन फुल सेक्रेटरी जे आलंय त्यांच्यासाठी आपण सुंदर अशी साडी आपण सगळ्यांना देतोय पण आज त्यांनी सगळं करून आपला क्रमांक इथपर्यंत आणण्यासाठी जे काही त्यांनी कष्ट म्हणण्यापेक्षा जे काही डेडिकेशन दिलेलं आहे ते सांगितले मनापासून त्याच्यावर अभिनंदन जोरदार टाळ्या टाळ्यांचा जोरदार You can't.